नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अढागळे लक्ष्मण सदाशिव पनवेल येथे राहत असून मी 33 मावळ लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. माझे शिक्षण हे BE electrical Pune येथून, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथून झालेले आहे, पुणा युनिव्हर्सिटीमधून. आणि माझं निवडणूक चिन्ह TV हे आहे. बाकीचे आश्वासनं देत असतील, मी सत्यवचन म्हणेन. सत्यवचन माझं हे आहे की मी माझं सर्वात प्रथम एक उद्दिष्ट आहे की इस्रो ही दक्षिण भारतात असलेली संस्था आहे, पण त्यासाठी लागणारे इंजिनियर्स, कुशल मॅनपॉवर हा मावळ लोकसभा मावळ मतदारसंघातून जर घडवता आला, पण मावळ किंवा पनवेल इथून असा घडवता आला, त्यासाठी इंजिनिअरिंग कॉलेज म्हणा किंवा आणि काय इन्स्टिट्यूट असतील ते उघडून इथला मॅनपॉवर हा इस्रोसारख्या संस्थेमध्ये काम करू शकेल किंवा त्याही पुढे जाऊन नासामध्ये सुद्धा काम करू शकेल, असं एक माझं उद्दिष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी महिन्यातून एक दिवस प्रत्येक गावाला देणार आहे आणि त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या समस्या मी लोकसभेत मांडणार आहे, संसदेत मांडणार आहे. आणि त्या समस्या जर सुटल्या तर त्याच समस्या महाराष्ट्रात असू शकतील, देशात असू शकतील आणि त्यामुळे त्या सर्व समस्यांचं निराकरण होईल. आणखीन एक गोष्ट म्हणजे पाण्याची समस्या ही दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. यासाठी आपल्याला काय करता येईल, तर त्या त्या विभागातील पाण्यासाठी जे स्रोत आहेत, धरणं असतील, त्याचा दरवर्षी गाळ जर आपण काढू शकलो तर पाणी साठवण्याची क्षमता त्याची खूप वाढेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं बाष्पीभवन खूप प्रमाणात होतं आणि त्यामुळं पाण्याचं प्रमाण कमी होतं. तर ते टाळण्यासाठी आपण पाण्यावर फ्लोटिंग सोलर डिव्हाइस जर बसवले तर त्यापासून आपल्याला इलेक्ट्रिकल एनर्जी तयार करता येईल आणि ती त्याच धरणासाठी किंवा याच्यासाठी वापरता येईल. आणि काय म्हणजे मी स्वतः एक शेतकरी असून शेतकऱ्यांचे प्रश्न मला पूर्णपणे माहीत आहेत, कारण सगळ्यात जास्त आत्महत्या कुठं होत असतील तर त्या महाराष्ट्रात आहेत. इतर राज्यात त्या तुलनेने कमी किंवा नसतीलही कदाचित, पण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप जास्त होत आहेत आणि त्याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. हा मुद्दा मी संसदेत वारंवार घेत राहील. बेरोजगारीचा प्रश्न आहे, तर त्यानिमित्तानं महाराष्ट्रात कसे जास्तीत जास्त रोजगार येतील, कारण आपले रोजगार इकडे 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 तिकडे न जाता महाराष्ट्रातच यायला पाहिजे. तसंच इतर राज्यावरही अन्याय होऊ नये या दृष्टीने मी प्रयत्न करेन आणि मॅक्झिमम रोजगार उपलब्ध करून देईन तरुणांसाठी. माझं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघातील जे अपूर्ण राहिलेले प्रकल्प असतील ते मी तातडीनं पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी मला अधिकाऱ्यांच्या यांच्या आणि मंत्री असतील यांच्याकडे जावं लागलं आणि धावपळ करावं लागली तरी ती मी करायला तयार आहे. पण मी मावळ लोकसभा मतदारसंघासाठी नक्कीच हे कार्य करू शकेन. माझं शिक्षण हे बी इलेक्ट्रिकल झालेलं असलं तरी मी खूप गरीब कुटुंबातून आलेलो आहे. आई भाजी विकायची आणि भाजीच्या व्यवसायातून तिनं माझं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तर मला गरिबीची जाणीव आहे, मी गरिबीतून आलेलो आहे. आजही 1 रुपया 2 रुपये खर्च करताना मी विचार करतो, कारण मला कॉलेजला जाताना जेव्हा आई 1 रुपया 2 रुपये द्यायची तेव्हा मला खूप खूप म्हणजे खूप खूप चांगलं वाटायचं की म्हणजे आईने कष्ट करून माझ्यासाठी आईनं खूप खूप केलेलं आहे.